हाय, हॅलो, नमस्कार. मी पर्णिका. माझ्या यूट्यूब चॅनल आणि आजोबांच्या कविता ह्या सिरीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज या भागात माझ्यासोबत आई, बाबा आणि ताई असणार आहेत. आई, बाबा, ताई, तुमचं आजोबांच्या कविता ह्या सिरीजमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आज आम्ही राजा सजी महाली ही कविता सादर करणार आहोत. ही कविता आमच्या चौघांचीही खूप आवडती कविता आहे. आत्ता आमचं घर आहे, पण पूर्वी आमची झोपडी होती, त्यामुळे आम्हाला ही कविता जास्त जवळची वाटते. ह्या कवितेच्या काही ओळी किंवा कडवी तुम्हाला माहीत असतीलच, पण आज आम्ही संपूर्ण कविता सादर करणार आहोत. सादर करतोय कविता राजा सजी महाली, कवी sant tukdoji maharaj. राजा सजी महाली सौखे कधी मिळाली,
ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत
माझ्या.
अतिशय गरीब असणारा माणूस सुद्धा आपल्या सुखाच्या कल्पना किती छान करतो बघा. राजाला ज्या महालात जे काही मिळालं नाही, जी श्रीमंती मिळाली नाही, जे सुख मिळालं नाही, जे सौख्य मिळाले नाही, ते मात्र मला सर्व प्राप्त झालेलं आहे, माझ्या झोपडीमध्ये मला ते दिलेलं आहे. या ठिकाणी त्याने सौख्य शब्द वापरलेला आहे. सौख्य म्हणजे आनंद आहे, सुख आहे, समाधान आहे. म्हणून ह्या तिन्हीचा मिलाप असलेलं सौख्य मला जिथे लाभतं ह्या झोपडीमध्ये, ते राजाला सुद्धा लाभत नाही. म्हणून राजा सजी महाली सौख्य कधी मिळाली, ती सर्व काही प्राप्त मला झालेली आहेत माझ्या ह्या झोपडीमध्ये.
महाली मऊ बिछाने कंदील श्यामदाने, आम्हा जमीन माने या झोपडीत माझ्या.
महालामध्ये उच्च प्रतीचे खास करून बिछाने असतात, मौशार असे बिछाने असतात, पण तिथे तर सुद्धा त्यांना सुखाची समाधानाची झोप लागत नाही. आणि तिथे कंदील असतात, शामियाने असतात, सर्व ठिकाणी लखलखाट असतो, उजेड असतो. पण माझ्या झोपडीत मात्र आम्हा जमीन माने, आम्हाला फक्त जमीन दिसते, जमिनीवरती आमची झोप अतिशय सुंदर प्रकारे आम्हाला लागते. या झोपडीत माझ्या
भूमीवरी पडावे, ताऱ्यांकडे पहावे, प्रभु नाम नित्य गावे या झोपडीत माझ्या.
दिवसभराच्या थकव्याने जेव्हा आम्ही येतो घरी, आमच्या झोपडीमध्ये येतो, भूमीवरती म्हणजे त्याच्या ओटीवरती आम्ही पडतो. हे सर्व जग म्हणजेच आमची ही भूमी जी आहे त्याच्यावरती पडलो की आम्हाला झोप लागू शकते, इतकं आम्ही समाधानी असतो. भूमीवरी पडावे तारांकडे पाहावे, छानपैकी भूमीवर पडावं, जमिनीवर पडावं, वर आकाशातल्या तारांकडे बघावं आणि प्रभुनाम नित्य गावे. आमच्या मनात काय असेल ते प्रभुनामाचं गीत, ते गीत आपण गात राहावं या झोपडीत माझ्या. स्वामित्व तेथ त्याचे, तैसेची येथ माझे, माझा हुकुम गाजे या झोपडीत माझ्या. महालामधला जो राजा असतो त्याचं स्वामित्व त्या ठिकाणी असतं आणि त्याचा सगळा शब्द तिथे सर्वांनी झेलला जातो. इथे मात्र माझं पण तेच आहे, ह्या झोपडीत असून सुद्धा मला माझा शब्द प्रिय आहे, कारण ही माझी झोपडी आहे, माझ्या परिवाराची झोपडी आहे. माझ्या सर्व काही माझ्या घरातले जे सर्व माझी मंडळी आहेत, माझे जे कुटुंबीय आहेत, ते माझा शब्द झेलतात, ऐकतात. म्हणून माझा हुकूम गाजे या झोपडीत माझ्या.
महाला पुढे शिपाई शस्त्री सुसज्ज राही, दरकार तीही नाही या झोपडीत माझ्या.
महालामध्ये शिपाई असतात, ते शस्त्रधारी असतात, सुसज्ज असं शस्त्र त्यांच्या हातात असतं. पण माझ्याकडे ह्या बाबतीतला कोणताही दरकार नाही आणि म्हणून ह्या झोपडीत मला शांतपणे झोप लागते.
जाता तया महाला मज्जाव शब्द आला, भीती नया वयाला या झोपडीत माझ्या.
महालात जायचं असेल, श्रीमंतांच्या घरी जायचं असेल तर तुम्हाला तिथे मज्जाव केला जातो, तिथे तुम्हाला सगळं विचारलं जातं आणि नंतरच तुमची सुटका होते आतमध्ये जाण्यासाठी. पण माझ्या झोपडीत मात्र तुम्ही कधीही या, कधीही जा, हे घर पूर्णपणे रिकामी असतं. या झोपडीत माझ्या.
महालात चोर गेले, चोरून द्रव्य नेले, ऐसे कधी न झाले या झोपडीत माझ्या.
महालामध्ये श्रीमंतांच्या घरी खूप काही द्रव्य असतं, खूप काही रत्न असतात, सोने चांदी असते, ते नेण्यासाठी चोर येतात आणि चोर घेऊन पण जातात. पण माझ्याकडे कधीही असं झालं नाही, कारण माझ्या झोपडीत चोरण्यासारखंच काही नाहीये. तेव्हा या झोपडीत माझ्या
पहारे आणि तिजोऱ्या, त्यातून होती चोऱ्या, दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या.
महालामध्ये सर्व प्रकारचे पहारेकरी असतात, प्रत्येक ठिकाण ते सगळं व्यवस्थित पाहून घेतात आणि तिजोऱ्या असून सुद्धा त्यातून सुद्धा मात्र चोऱ्या होत असतात.
हम्म.
आणि माझ्याकडे मात्र दाराला माझ्या दोऱ्या सुद्धा नाहीत, कारण माझ्याकडे चोरण्यासारखंच काय नाही.
महाली सुखे कुणाही
चिंता सदैव राही, झोपेत रात्र जाई या झोपडीत माझ्या. महालात सुख कुठे मिळणार? माझ्यासारखी सुख तिथे उपलब्धच नाहीत, कारण त्यांना सतत चिंता असते. उद्याची चिंता आहे, द्रव्य सांभाळण्याची चिंता आहे, आणि माझं मात्र इथे झोप जमिनीवरती पडलो की मला लगेच झोप लागते. झोपेत माझी रात्रच कशी जाते, मी आलो की झोपलो, सकाळ होते ते मला समजत सुद्धा नाही, कारण मी ह्या ठिकाणी खूप समाधानी आहे. या झोपडीत माझ्या
येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या.
तुम्ही माझ्या झोपडीत या, कधीही या, तुम्हाला सुखच मिळेल. येता तरी सुखे या आणि जाताना सुद्धा सुख घेऊनच जा. कोणावरी न बोजा, माझ्या झोपडीत कोणाच्यावरतीही बोजा नाही, कोणत्याही प्रकारची काळजी नाही, कोणत्याही प्रकारचं वेगळं असं बंधन नाही, आणि त्यामुळे तुम्ही आनंदाने येऊन आनंदाने जा, असं ह्या या झोपडीचं महत्व आहे.
चित्तात अन्य रामा, शब्दी उदंड प्रेमा, येती कधी न कामा या झोपडीत माझ्या.
श्रीमंतांच्या घरचं जे देवाबद्दलची भक्ती आहे ते फक्त वरवरची आहे, दाखवण्यापुरती आहे, आणि त्यासाठी ते भरपूर असे शब्दांची रचना करतात, भरपूर असं वरवरचं प्रेम दाखवतात. शब्दी उदंड प्रेमा दाखवतील, खूप प्रेम दाखवतील, पण येती ते येतील कधी न कामा, ते शब्द त्यांना कधीही कामाला येत नाहीत. माझ्या झोपडीत मात्र मी जसा आहे तसाच वागणार आहे, मी जसा आहे तसंच शब्द माझ्या तोंडातून निघत असतात. हे झोपडीने मला शिकवलेलं आहे.
पाहोनी सौख्य माझे देवेंद्र तो हिलाजे,
शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या. ह्या झोपडीतलं हे माझं पराकोटीचं सुख बघून तो देवेंद्र, तो परमेश्वर सुद्धा स्वतःला असं लाज वाटते त्यांना की अरे ह्याला तर आपण इतकं श्रीमंत कसं केलं.
हे वेगळ्या अर्थानं ती श्रीमंती आहे. त्याच्या झोपडीमध्ये असून हा सगळ्या दुःखाला कधी त्याने शिवलेलं पण नाही, त्याला कधीच दुःख वाटत नाही आहे, ती परिस्थिती त्याने सांभाळलेली आहे. आणि म्हणून पाहून सौख्य माझे, पुन्हा एकदा ते सौख्य असं आहे की आनंद आहे, प्रेम आहे, समाधान आहे, हे सर्व काही त्याला म-, मी म्हणजे परमेश्वर न देता सुद्धा त्याला लाभलेलं आहे. आणि देवेंद्र तोही लाजे, कारण इथे शांतीच शांती आहे, शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या.
हम्म. झोपडीत राहून सुद्धा तो श्रीमंत आहे. म्हणजे समाधान महत्वाचं आहे.
समाधान महत्वाचं आहे.
काही झालं तरी सम-, कुठल्याही परिस्थितीत आपण समाधानी असलो पाहिजे.
बरोबर. आणि, आणि म्हणून माझ्या ह्या समाधानात सुद्धा तो परमेश्वर तो त्याला सुद्धा लाज वाटते, त्याला सुद्धा कौतुक वाटतं एका अर्थानं. आता पुढे, वाडे महाल राणे केले अनंत जाने, तो राहतो सुखाने या झोपडीत माझ्या.
वाडे महाल राणे केले अनंत जाने, तो राहतो सुखाने या झोपडीत माझ्या.
ह्या झोपडीत म्हणजे अतिशय गरीब असणारा माणूस कोण आहे, तर हा कष्टकरी माणूस आहे, हा शेतकरी आहे, हा खूप खूप आपलं स्वतःच मेहनत करणारा माणूस आहे. ह्याने काय केलेलं आहे, महाल ह्याने बनवलेले आहेत, ह्यानेच इथे राज्य, अ, रा-, राजासाठीच्या राण्यांसाठीचे महाल बनवलेले आहेत आणि त्याचबरोबर वाडे बनवलेले आहेत. हे सर्व करताना तो कष्टकरी पुन्हा एकदा आपल्या घरी येतो, ती त्याची झोपडी असते आणि त्या झोपडीमध्ये तो मात्र सुखाने नांदतो. आणि म्हणून त्याने म्हटलंय, वाडे महाल राणे केले अनंत जाने. जे खूप काही केले तरी सुद्धा तो राहतो, कष्टकरी जो राहतो तो सुखाने या झोपडीत राहतो. अतिशय समर्पक असं हे वर्णन आपल्या तुकडोजी महाराजांनी केलेलं आहे.
तुकड्या मती स्फुरावी, पायी तुझ्या रमावी, मूर्ती तुझी रहावी या झोपडीत माझ्या.
तुकड्या मती स्फुरावी पायी तुझ्या रमावी, मूर्ती तुझी रहावी या झोपडीत माझ्या. या ठिकाणी sant tukdoji maharaj हे स्वतःला तुकड्या म्हणतात. खरं तर त्यांच्या गावामध्ये, त्यांच्या परिसरामध्ये त्यांना तुकड्या म्हणूनच प्रसिद्धी होती.
अच्छा.
तर ह्या तुकड्या मती स्फुरावी अशा तुकडोजी महाराजांना स्वतःच बद्दल म्हणायचं की मला अशा पद्धतीची खूप काही वर्णनं सुचावीत, खूप काही कविता सुचाव्यात, खूप काही ओव्या सुचाव्यात. तर तुकड्या मती स्फुरावी पायी तुझ्या रमावी. आणि ते जे माझं काही, अ, दौलत असेल, साहित्याची दौलत असेल, माझ्या बोलण्याची जी दौलत असेल ती तुझ्या पायी मी व-, द्यावी आणि ती मूर्ती तुझी सदा राहावी माझ्या झोपडीत, माझ्या मनात, माझ्या हृदयात तुझी मूर्ती राहायला पाहिजे. आणि म्हणून मला अशी कवन करण्यामध्ये पुन्हा पुन्हा तू स्फूर्ती दे असं त्यांना थोडक्यात सांगायचं आहे. राजा सजी महाली सौखे कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या.
राजा सजी महाली, सौख्ये कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या.
तुम्हाला ही कविता संपूर्ण माहीत होती का? तुम्हाला आमचं सादरीकरण नक्की आवडलं असेल. आई, बाबा, ताई, तुम्ही आज या आजोबांच्या कविता या भागामध्ये आल्याबद्दल तुमचं खूप खूप आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अशाच सुंदर सुंदर कविता ऐकण्यासाठी अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात लवकरच.
धन्यवाद.